आंदेकरसारखी गुन्हेगारांच्या टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर निवडणुकीला कसा काय उभे राहू शकतो? कायदा त्यांना परवानगी देतो का? जर एका हत्येचा गुन्ह्याचा आरोपी असेल आणि तरीसुद्धा जर पोलीस त्याला संरक्षण देऊन निवडणुकीचा अर्ज भरायला त्या ठिकाणी परवानगी मिळत असेल तर मग सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं? सर्वसामान्य माणसाने निवडणूक लढवायची नाही का? सर्वसामान्य माणसासाठी कायदा आणि निवडणुका ह्या वेगळ्या आहेत का?
नेकी का काम आंदेकर का नाम. आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम आंदेकर का नाम. कल्याण भाऊ आंदेकर जिंदाबाद.
ही आहे पुण्यातील गुंड बंडू आंदेकर यांची घोषणाबाजी. नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत, अशी घोषणाबाजी बंडू आंदेकर यांनी केली. पुण्यातील प्रत्येक चौकामध्ये, शहरांमध्ये, गुन्हेगारी जगतामध्ये प्रचंड दहशत असलेले हेच बंडू आंदेकर पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढत आहेत. खरं तर कुठलाही व्यक्ती गुन्हेगार असो किंवा सर्वसामान्य, कायद्याने प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आयुष कोमकर खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेले आंदेकर टोळीतील प्रमुख म्होरक्या म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते बंडू आंदेकर आणि त्यांची भाऊजाई लक्ष्मी उदयकांत आंदेकर तसेच सून सोनाली वनराज आंदेकर हे सगळे पुण्यातील येरवडा कारागृहामध्ये सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. आणि पुणे महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांना आणलं गेलं होतं. यावेळी बंडू आंदेकर यांनी प्रचंड घोषणाबाजी केली आणि आपण पाहिलंच, ज्या बंडू आंदेकरांची प्रत्येक रस्त्यांवर पुणे शहरामध्ये प्रचंड मोठी दहशत आहे. आंदेकर टोळी ही पुणे शहरासाठी नवीन नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुणे महानगरपालिका निवडणूक लढवत असताना आज शहरांमध्ये दहशत जर करायची असेल तर सगळ्या राजकीय पक्षांशी आपले लांगेबंदे असले पाहिजेत आणि त्याच पद्धतीनं बंडू आंदेकरांशी सुद्धा महाराष्ट्रात सत्ताधारी असणारा एक प्रमुख पक्ष यांच्याशी त्यांचा चांगला घरोबा आहे. म्हणजे बंडू आंदेकर किंवा त्यांच्या परिवारातील जी मंडळी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरून त्या ठिकाणी आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु एखाद्या गुन्हेगाराला अटक केल्यानंतर किंवा एखाद्या व्यक्तीची हत्या झाल्यानंतर, कारण बंडू आंदेकर यांच्या मुलाची अर्थात वनराज आंदेकर यांची सुद्धा हत्या झाली, ती आयुष कोमकर यांच्या घरातील लोकांकडून झाली आणि मग त्याचाच बदला म्हणून आयुष कोम कोमकर यांची सुद्धा त्याच पद्धतीनं हत्या करण्यात आली. एकमेकाचा बदला घेण्यामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी जगतामध्ये वेगळं सांगायची गरज नाही, परंतु असे गुन्हेगार यांना कशा पद्धतीनं निवडणूक लढवता येते या विषयाकडे आपण थोडं लक्ष देऊया. कारण कोणत्या कायद्यानुसार जेलमध्ये असताना सुद्धा निवडणूक लढता येते, लढता येते का, येऊ शकते का, या सविस्तर गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण पुणे शहरामध्ये ही सगळी मंडळी आपल्या आपल्या गुन्हेगारी जगताचे बादशाह म्हणून ज्या पद्धतीची दहशत करतात, परंतु माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी सगळ्या गुन्हेगारांना कशा पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक करून मोकापर्यंत कारवाई केली, परंतु निवडणुकीच्या निमित्तानं या लोकांना कशा पद्धतीनं कोणत्या कायद्यानुसार निवडणूक लढवता येते हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. Representation of the People Act एकोणीसशे एक्कावन्न अर्थात लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्ननुसार कलम आठ अपात्रता अर्थात दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा होऊन जर दोषी ठरलेला व्यक्ती असेल तर शिक्षा चालू असताना आणि सुटकेनंतर सहा वर्ष निवडणूक लढवता येत नाही. म्हणजे काही गोष्टी आपण ह्या समजून घेतल्या पाहिजेत. फक्त जर आरोपी असेल, अंडर ट्रायल जर व्यक्ती असेल किंवा दोषी ठरलेला नसेल तर असा व्यक्ती निवडणूक लढण्यास पात्र असतो आणि पात्र आहे. आणि जर या संदर्भात आपण एक दोन हजार तेरामधील एक केस लॉ पाहिला, महत्त्वाचा निकाल जर पाहिला तर Lily Thomas versus Union of India या प्रकरणामध्ये दोषी ठरल्यास मग तो आमदार असो खासदार असो तो त्वरित अपात्र ठरतो असं त्या Lily Thomas versus Union of India या गुन्ह्यामध्ये किंवा या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. मग आता बंडू आंदेकरांच्या एकंदरीत निवडणूक प्रक्रियेशी जर संबंधित आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर जेलमध्ये असताना निवडणुकीचा नॉमिनेशन अर्ज कसा पद्धतीनं भरता येतो, भरता येतो का, या संबंधी आपण चर्चा करूया. जेलमधून उमेदवारी भरण्याची मुभा ही उमेदवाराला आहे.
उमेदवार स्वतः हजर राहणे सुद्धा बंधनकारक नाही, परंतु एक राजकीय स्टंट म्हणून किंवा एक प्रक्रियेचा भाग म्हणून काही काही निवडणूक अधिकारी हे निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष उमेदवाराला सुद्धा हजर राहावं लागतं, तिथं जरी कारण दिलेलं असलं तरी. म्हणून बंडू आंदेकर फॉर्म भरण्यासाठी काळा कपडा चेहऱ्याला बांधून पोलिसांनी ज्या पद्धतीनं आणलं ही तीच पद्धत, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी अटक करता येईल किंवा ते पोलिसांकरवी बंदिस्त असतील. त्यांचा जो प्रपोजर असतो, प्रस्तावक, हा अर्ज करू शकतो आणि शपथपत्र जे ॲफिडेव्हिट या निवडणूक प्रक्रियेमध्ये द्यावं लागतं ते जेलमधून सुद्धा देता येतं. मात्र जेल अधीक्षक किंवा कार्यकारी दंडाधिकाऱ्यामार्फत सत्यप्रत ते ॲफिडेव्हिट करता येतं. म्हणजे जेलमधून बाहेर न येता सुद्धा अर्ज करता येतो, परंतु बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबातील भाऊजाई लक्ष्मी उदयकांत आंदेकर किंवा सून सोनाली वनराज आंदेकर यांनी निवडणूक निवडणूक लढवायची हे जाहीर केल्यानंतर त्यांना माननीय न्यायालयाने तशी परवानगी दिलेली आहे आणि तशी परवानगी या लोकांनी सुद्धा मागितली. मग जेलमधून बाहेर येण्यासाठी कोणते कायदेशीर मार्ग आहेत? कारण शेवटी जेलमधून तुम्ही अंतरिम जामीन घेऊन त्या ठिकाणी बाहेर येऊ शकता किंवा न्यायालयाकडून नॉमिनेशन आणि स्क्रुटनी किंवा प्रचारासाठी मर्यादित कालावधी सुद्धा मागू शकता. परंतु हे हत्याचे सराईत गुन्हेगार असल्यामुळं मर्डर, खंडणी आणि इत्यादी यांच्या बऱ्याच कुटुंबातील सदस्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्यामुळं त्यांना न्यायालयाची परवानगी घेऊनच त्या ठिकाणी बाहेर यावं लागतं. अर्थात पॅरोल असेल किंवा तुरुंग नियमानुसार किंवा प्रशासनाची परवानगी घेऊन बंडू आंदेकर आणि त्यांची कुटुंबातली ही तिन्ही मंडळी बाहेर आलेली आहे. मुळात हे हक्क नसून न्यायालय आणि प्रशासनाचा विवेकाधिकार आहे, कारण शेवटी माननीय न्यायालय हे आपल्या भारतीय संविधानानुसार चालतं आणि त्यांना त्या पद्धतीनं तो हक्क मिळू शकतो. या संदर्भामध्ये या लोकांना मतदान करता येतं का? निवडणूक जरी लढवायची असेल तुरुंगातील उमेदवारांना, व्यक्तीला, तरी त्यांना स्वतःला मतदान करता येत नाही, कारण Representation of the People Act one nineteen fifty one section sixty two five या अंतर्गत जर एखादा व्यक्ती जेलमध्ये कैद असेल, मग तो शिकस्त अर्थात सेंटेन्स असो किंवा पोलीस कस्टडीमध्ये असेल तर तो मतदान करू शकत नाही, कारण त्याला मतदानाचा कुठलाही हक्क नाही.
तो निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा राहू शकतो, परंतु तो मतदान करू शकत नाही, कारण जेलमध्ये पकडले किंवा तुरुंगात ठेवले गेले म्हणजे मतदान मिळणार नाही हे तितकंच खरं असतं. अन्यथा सगळेच जेलमधील व्यक्ती हे मतदान करण्यासाठी बाहेर पडू शकतात. बेल जामीन मिळाल्यास मतदान करण्यास परवानगी असते, कारण तो जेलमध्ये नसतो, किंवा प्रिव्हेन्शन डिटेक्शन विशेष कायद्याअंतर्गत असलेले काही वेळा मतदान करण्यासाठी सुद्धा तरतूद केली जाते. ही महत्त्वाधिकाराची गरज संविधानात तशी मूलभूत अधिकार जरी नसला तरी रिप्रेझेंटेशन ऑफ ॲक्टनुसार मध्ये या कायद्यानुसार आपल्याला तशी मुभा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.